हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol YouTube channel मध्ये पुन्हा एकदा स्वागत करते मी. आजचा व्हिडिओ हा खूप खास आहे, कारण ही आहे नाण्याच्या दोन बाजू, म्हणजेच की एकीकडची बाजू आहे ती मुलीकडची आणि एकीकडची बाजू आहे ती सुनेकडची. म्हणजेच की काय माहितीये का, आता असं चालू आहे ट्रेंड म्हणलं तर चालेल की नाही का, एखाद्या घरामध्ये कसं आहे माहितीये का, अं, लग्न म्हणजे ननंद आणि भाऊजाई अशा दोघी असतात आणि परंतु पण एखादी मुलगी जर म्हणजे त्यांची स्वतःची मुलगी बोलायला लागली नाही का, एखाद्याला शिव्या देणं किंवा एखाद्याला प्रत्युत्तर देणं, जर समोरचा तिला काही बोलला चुकून असं रागात किंवा अं, काही काही घाण घाण शब्द बोलला तर ती तिला माघारी उत्तर देते नाही का, रे तू कोण अं, बोलणारा असं अमक तमक, म्हणजे एकदम म्हणजेच की अं, तोंडावर बोलणं, थोडक्यात म्हणजे तोंडावर बोलणं, माग बोलणं नाही, तोंडावर बोलणं, फटकळ स्वभावाचं. आणि दुसरीकडे सून म्हणजे सून पण थोडक्यात की तसं त्याच पद्धतीनं उत्तर देणं की तोंडावर बोलणं, जे काय असेल ती मनात नाही ठेवता त्या माणसाला तिथले तिथं बोलणं, तोंडावर बोलणं आणि गप्प करणं, म्हणजेच की आपल्या नादाला लागू नये म्हणून नंतर न, किंवा एखाद्या आपल्यावर जो अत्याचार होतोय त्या त्याच्या विरोधात विरोध करणं थोडक्यात म्हणलं तरी चालेल.
ती जर
त्यांच्या मुलीनं बोलल्या, सासर सासरवाल्यांचं सांगते मी तुम्हाला आता, की त्यांच्या मुलीनं जर अशा गोष्टी बोलत बोलल्या किंवा म्हणजे एखाद्या गोष्टीचा किंवा अन्यायाचा विरोध केला विरोध केला तर ती असं सांगतात लोकांना की अं, मनमोकळी आहे किंवा जे काय बोलते ती खरं बोलते आणि तोंडावर बोलते, तिच्या मनात काय नसते आणि ती अं, तिला अजिबात सहन होत नाही कुणी तिच्यावर अत्याचार केलेला किंवा कुणी तिला असा त्रास दिलेला, म्हणून ती डायरेक्ट तोंडावर बोलून टाकते. आमच्या पुरीच्या मनात तसं काय नसते. पण ही सासरची सून बोलली ना तसं त्यांच्या विरोधात गेली, त्यांचा अन्याय, त्यांचा छळ, त्यांचं जे काही अं, ती त्रास देते तिला, त्याच्या विरोधात तिने आवाज उठवाय चालू केला की लगेच त्या सुनाची बदनामी करत हिंडते चार घरामध्ये की लय उद्धटच आहे, लय उरपाट बोलती, अशा गोष्टी ती ते ती लोक ते सुनाबद्दल बोलतात.
फलानीच आहे.
म्हणजे की ही बघा माणसाचं माणसाची विचारशक्ती कुठपर्यंत गेलेली आहे की त्यांची मुलीनं जर बोललं तर ती म्हणजेच की एकदम मन मोकळेपणानं बोलणारी मुलगी, आमची पोरगी बिनधास्त मुलगी आहे आणि तिला खोटं चालत नाही किंवा असं चालत नाही असं बोलतात ही लोक, सासरची लोक. पण त्यांच्या सुनानच जर बोलले ह्या गोष्टी तर लगेच असं म्हणतात की अं, उर उरपाटा बोलती असं अं, सुनवर नको नको ते आरोप करतात.
किंवा
आणि मग हे ह्या गोष्टी ह्यांना समजत का नाहीयेत की अं, की आपण जे काही बोलतोय म्हणजे सून आणि लेक ह्या ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे दोन्हीही मुलीच आहेत आणि दोन्हीही अशा वागतायत म्हणल्यानंतर दोघींनाही समान जागा दिली पाहिजे की दोन दोघींनाही समान वागणूक दिली पाहिजे. पण तसं नाही, कारण सुनाला कधी त्यांनी त्यांची मुलगी समजलेलंच नसतंय, कारण ती लोकांची मुलगी असते, त्यामुळे तिला जवळ करून घेणं हे त्यांच्याशी आताच काय कधीच जमणार नाही. फक्त त्यांची मुलं म्हणजे त्यांच्या मुलीच आहेत त्या एकदम सुगरणी आणि एकदम चांगल्या स्वभावाच्या आहेत. फक्त ते बाहेरच्या लोकांच्या मुली येत आहेत त्या फक्त उद्धट आणि घरपोड्या आणि अं, चुकीच्या वागणाऱ्या आहेत असं ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांना ही समजत नाही का उद्या हीच जाऊन ते ह्या मुली ज्या आहेत त्या आपली आपले वारसा हक्क म्हणजे आपलं वारसा वारस पुढे नेणार म्हणजे आपलं जे वंशावळ आहे ती हिच्यापासूनच चालू होणार आहे किंवा हीच आता आपल्या कुटुंबाचं मुख्य स्तंभ आहे की हिच्यामुळेच आपलं जे काही पुढचं घर खानदान आहे ती चालणार आहे, हे ह्या लोकांना समजत नाही. ही कुठल्या नादात असते ती काय माहिती, बिचारी ती एक तर कुठल्या आई बापाची सगळी प्रॉपर्टी ठेवून आलेली असते तिथं, तिला एवढीशी अपेक्षा नसती त्यांच्याकडनं सुद्धा ना ह्यांच्याकडनं सुद्धा की आता गेल्यानंतर हे सगळं माझ्या ताब्यात यावं की काय. फक्त ती एक प्रेमा प्रेमापोटीच असते की नवऱ्यावरच असणारं प्रेम किंवा सासरच्यांवरती असणारं प्रेम, माया ह्या आपुलकीनेच ते आपल्या घरामध्ये आलेले असते. मग तुम्ही असा भेदभाव कशाला करतात? परंतु हा अजून एक गोष्ट की जर त्यांच्या मुलाने आता ही कसं मुलीची आणि सुनाची बाजू झाली, त्याचप्रमाणे जावयाची आणि अं जावयाची आणि लेकाची बाजू. तर आता लेकानं जर सुनच जावयानं जर अं त्यांच्या मुलीचं ऐकलं तिकडं तर चार माणसाचं म्हणजे चार माणसात म्हणण्यापेक्षा गावभर धिंडोरा असं ढोलकी वाजत हिंडतेल्या की अं जावई लयच गुणाचा भेटला बाई, माझ्या पोरीला एवढं सुद्धा त्रास होऊ देत नाही, तिला एवढं सुद्धा दुःख होऊ देत नाही, जी म्हणेल ती ऐकतोय, जी म्हणेल ती करतोय, तिला बादली सुद्धा उचलू देत नाही, तिला आंघोळीला पाणी सुद्धा नेऊन तिथपर्यंत ठेवतो, तिला हातानं घास भरून चारतो, किती प्रेम करतो, नशिबानं भेटला असला जावई, असा त्या जावयाचा पाक निबंध लिहून टाकतेले सगळं गावभर. पण हीच गोष्ट त्यांच्या लेकानं जर केली ना तर म्हणजे की थोडक्यात लेकानं जर सुनाचं ऐकलं किंवा तिच्यावर तिच्यावर प्रेम दाखवलं थोडं तर तिला त्या लेकाला असं असं बोललं जातं की बायकोचाच बैल आहे, तिचंच ऐकतोय, तिच्याच माग माग करतोय, तिच्याच पदरात दडलेला असतोय, तिलाच तिच्याच पुढं पुढं करतोय आणि त्याचं आमच्यावर प्रेमच राहिलेलं नाहीये. म्हणजे लेकानं जर बायकोसाठी केलं तर तो गुन्हा आहे आणि जावयानं जर ह्यांच्या लेकीसाठी केलं तर तो जावई इतका महान बनतात की त्याला राजाचीच पदवी देऊन टाकते ते, पंतप्रधानच बनवून टाकते ते त्याला. म्हणजे ही किती भेदभावाची गोष्ट आहे की त्यांचा लेक सुखात राहिलेला चालत नाही त्यांना, पण जावई आपल्या लेकीला सुखात ठेवणं ही महत्वाचं वाटतंय. म्हणजे की आपल्या स्वतःची बद लेकाची बदनामी ही पूर्ण गावभर, पूर्ण गल्लीभर, पूर्ण घराघरांनी जाऊन स्वतः करतेल्या की माझा लेक असा असा बाय बायकोचा बैल झालाय आणि आमचा आमच्यावर प्रेम नाही, त्याचा आमच्यावर जीव नाही, माहेरचे तिच्या माहेरच्यांनाच फोन लावून बोलतोय. अरे ती परंपरा असती किंवा इज्जत देणं घेणं असतंय की ती त्या आपल्या बायकोच्या सासू त्यांना पण विचारलं पाहिजे दोन शब्द, कसे आहेत कसे नाही, बरे आहेत का, या गोष्टी बोलणं सुद्धा तुम्हाला खटकत असलेल्या तर मग तुमच्या मनामध्ये कसली भावना आहे ही, कसल्या पद्धतीची भावणूक, कसली वागणूक आहे तुमची ही. म्हणजे एकाला एक आणि एकाला एक. आणि बायकोचा स्टेटस ठेवला फोटो बरोबर तरी सुद्धा ह्यांना जळ जळ त्यांची तळपायाची आग मस्तकात जाते की बायकोचा फोटो ह्यांना ठेवलाय म्हणून आजवर आईचा फोटो माझा फोटो ठेवला नाही म्हणून आई बोंबलत असे हाणू हाणू घेते, छाताडावर बदडू बदडू घेते की माझ्या प्रेमच राहिलं नाही ह्याचं, बायको आल्यापासून बायकोच्या माग माग पळतोय. अरे तुमच्या लेकानं तुम्हाला कधी विचारलंय का, मम्मी तू तुझे पप्पा तुझ्या माग माग का करतोय ग, पप्पा तुझंच काय ऐकतात ग, पप्पा तर आजीच काय ऐकत नाहीत ग मम्मी, अं, किंवा आई तुझं पप्पा काय ऐकतात ग, तुझ्या माग माग का करतात ग, तुझ्यावर एवढा जीव का आहे ग पप्पाचा. कधी तुमच्या लेकानं तुम तुम्हाला कधी चार शब्द विचारले तर का असं, किंवा तुम्हाला कधी म्हणलाय का तुमचा लेक किंवा तुमची सून की सासूबाई तुमची तुमच्यावर तुमचे म्हणजे सासरे तुमच्यावर एवढे प्रेम का करते तो, तुमच्या माग माग का असते तो, तुम्हाला प्रत्येक कामात का मदत करते तो, असं त्या बिचाऱ्यांनी कसं त्यांना एकमेकांपासून लांब करताय.
मग तुम्ही.
त्यांनी लग्न केलेलं आहे, एवढ्या लोकांमध्ये लग्न केलेलं असते त्यांनी, प्रेम असते नवरा बायकोचं प्रेम म्हणजे हे त्यांच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तीस पंचवीस चाळीस चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षाचा संसार तुम्ही केलेला असतोय, त्यांच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती असलं पाहिजे. त्यांना अनुभव नसतो, त्यांचं नवीन नवीन लग्न झालेलं असतंय, तरी सुद्धा तुम्ही त्यांना असं एकमेकांपासून लांब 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 करण्याचा प्रयत्न करताय म्हणल्यानंतर ना तुमची भावना कसली आहे, कसली. जर माणसानं अं, मळकं असावं कष्ट करून, पण जळकं असावं दुसऱ्याची खुशी बघून, आणि ती पण स्वतःच्या लेकाची आणि सुनाची अं, खुशी बघून किंवा आनंद बघून अं, मला वाटतं आईनं तर जळू नये. कारण म्हणतात की आई ही सगळं स्वतःच स्वतःच स्वतःच्या लेकरांसाठी स्वतःचा जीव सुद्धा देऊ शकते. पण मला खरंच सगळ्या समाजामध्ये लोकांनाही सांगायचंय, प्रत्येकाची आई ही खरंच अं, श्यामच्या आईसारखी आई नसते.
थोडक्यात सांगायचा उद्देश की प्रत्येकाची आई ही चांगली आई नसते असं नाही. प्रत्येक काही जणांना इतकी चुकीची आई भेटलेली असते की ती आई म्हणण्याच्या लायकीची सुद्धा नसते. आई या शब्दाचा अपमान थोडक्यात ती बाई करत असते. त्यामुळं कुणालाही तुम्ही विचार करत जावा त्या जागी की आपण पण आपल्या पण नवऱ्यानं जर आपलं ऐकलं नसतं, आपलं बरं प्रेम केलं नसतं किंवा आपल्या आपल्याला साथ दिली नसती तर आपला संसार हा पन्नास वर्षापर्यंत गेला असता का?
जरा विचार कर.
नसताना गेला. तसंच तेच होणार आहे. त्यानं पण त्याच्या बायकोचं ऐकलं पाहिजे, त्याच्या बायकोवर प्रेम केलं पाहिजे. तिला दुसरं काही पाहिजे नसते. पहिली गोष्ट नवऱ्याकडनं तिला फक्त प्रेमच पाहिजे असते आणि आयुष्यभराची साथ पाहिजे असते. त्यामुळे तो तिच्या म्हणजे बायकोचं ऐकत असते. तुम्ही तुमच्या लेकाची बदनामी ना हक बदनामी विनाकारण करत जाऊ नका. सगळ्या जे काही अशा वागतात ना आया लोक, त्यांना मला एवढं सांगायचंय की मुलगा असो, मुलगी असो, सून असो, नाहीतर जावई असो, ह्या कुठल्याही गोष्टींना जिथले तिथंच राहू द्या. सगळ्या गोष्टी एकसारख्या नसतात आणि सगळ्या गोष्टींना आपण एकसाथ ठेवायच्या असतात नात्यामध्ये बांधून, आणि ते पण प्रेमाच्या नात्यामध्ये, ना की ईर्ष्या, जळण अशा गोष्टींमध्ये त्यांना अडकून ठेवू नका.
त्या त्या गोष्टी
गोष्टीला जिथपर्यंत आपण ठेवलं पाहिजे आणि आपली बाजू पटकन काढून घेतली पाहिजे, कारण आता आपलं झालेलं गेलेलं असतंय. त्यामुळे तुम्ही त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या संसारामध्ये ढवळढवळ करण्यापेक्षा तुम्ही नवरा बायको, म्हातारा म्हातारी, मुलगा मुलगी, सून जावई, हे त्यांचा आता त्यांचं आयुष्य, त्यांचा संसार त्यांना करू द्या आणि त्यांना त्यांचा संसारात पुढे जाऊ द्या.
म्हणायचे की.
तुम्ही कशा ढवळाढवळ करून त्यांचा संसार मोडण्याचा प्रयत्न करताय? उलट त्यांच्या संसारात चांगला अजून प्रेमाची गोडी कशी निर्माण होईल याच्यासाठी प्रयत्न करत जावा आणि हेच करणं गरजेचं आहे आता सध्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण बेल आयकॉनला क्लिक केलं तरच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ हे लवकर मिळत जातील आणि सगळ्यात अगोदर मिळत जातील. आणि तुमच्या महाराष्ट्राच्या ताईला तुम्ही भरभरून प्रेम देताय आणि असं तुमचं माझ्यावर तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि मला सपोर्ट करत राहा आणि तुमच्या महाराष्ट्राच्या ताईला पुढे जाण्यासाठी तुम्ही मदत करा. धन्यवाद.